वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं बावीस ते चोवीस सप्टेंबर दरम्यान अमेरिकेचा दौरा केला. भारत अमेरिका व्यापार कराराच्या विविध पैलूंवर शिष्टमंडळानं अमेरिकन सरकारशी विधायक बैठका घेतल्या. दोन्ही बाजूंनी कराराच्या संभाव्य रूपरेषांवर विचारविनिमय झाला आणि परस्पर लाभदायक व्यापार करार लवकर पूर्ण करण्यासाठी चर्चा सुरू ठेवण्याचा निर्णय दोन्ही बाजूंनी घेण्यात आला. वाणिज्य मंत्र्यांनी या दौऱ्यात अमेरिकेचे व्यापार प्रतिनिधी राजदूत जेमिसन ग्रीर आणि भारतातील अमेरिकेचे नियुक्त राजदूत सर्जिओ गोर यांच्या भेटी घेतल्या. द्विपक्षीय व्यापारविषयक बाबींवर अमेरिकन सरकारच्या प्रतिनिधींशी झालेल्या बैठकीसह शिष्टमंडळाने भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देण्यासाठी अमेरिकेतील प्रमुख उद्योजक आणि गुंतवणूकदारांशी चर्चा केली. उद्योजक आणि गुंतवणूकदारांसोबतच्या बैठकांना सकारात्मक प्रतिसाद मिळाला. अमेरिकेतल्या उद्योजकांनी भारताच्या विकासाच्या गाथेवर विश्वास व्यक्त करत भारतात व्यवसाय वाढवण्याची तीव्र इच्छा व्यक्त केली. वाणिज्य मंत्रालयानं आज ही माहिती दिली.